भारत माता की, भारत माता की, भारत माता की जय. श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. आजच्या या सभेसाठी आवर्जून उपस्थित, आपल्या सर्वांचे आशीर्वाद घेण्यासाठी आलेले माझे विधानसभेतले सहकारी, महायुतीचे उमेदवार आदरणीय रामभाऊ सातपुते, दक्षिण तालुका भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष संगप्पाजी केरके साहेब, उपस्थित व्यासपीठावरील सर्व भारतीय जनता पक्ष, मनसे, राष्ट्रवादी सर्व पक्षाचे पदाधिकारी, उपस्थित या परिसरातील मतदार बंधू आणि भगिनींनो, मळसिद्धने बऱ्यापैकी आपल्याला काय आपण केलेलं आहे आणि मतदान कशाला करायचं हे सर्व सविस्तर सांगितलेलं. मी त्यासाठी आज आलेलो नाही. थोडं बहुत जात जाता MIDC बाबत बोलावं म्हणलं होतं, पण तो पण विषय त्यांनी घेतलेला आहे. हरकत नाही, परत कधी तर आपण चर्चा करू. पण बोलता बोलता उगाच झालं तर झालं. मी आलोय कशासाठी? मागच्या आठवड्यात या देशाचे पंतप्रधान सोलापूरला आले होते, माहिती आहे? आपण आला होतात? आला होतात? मोदी साहेबांनी काय सांगितलं आपल्याला? मोदी साहेबांनी आपल्या सर्वांना सांगितलं, जे जे महत्वाचं विसरलात, महत्वाचं विसरलात असं माझं मत आहे. सांगतो सांगतो, मी पण काय आलो सांगतो, कारण काही निवडक लोक आले असतील, कार्यकर्ते आले असतील, बाकी सर्वांना येणं शक्य नव्हतं आणि आलेले नव्हते. आणि मोदी साहेबांनी आम्हा सर्व कार्यकर्त्यांना सूचना दिली आहे की मी इथपर्यंत येऊ शकतो सोलापूरपर्यंत, तुम्ही तुमच्या म्हणजे आमच्या कार्यकर्त्याला सांगितलं की तुम्ही तुमच्या गावाकडे जावा, मतदारसंघात जावा आणि माझा नमस्कार सांगा म्हटले. मी तुम्हा सर्वांना माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींचा नमस्कार सांगतो.
एवढ्यावर तुमचं माझं काम संपलं नाही. माझं काम संपलं आजचं. आज मी काय केलं, तुम्हा सर्वांना माननीय मोदी साहेबांचा नमस्कार सांगितला आणि मोदी साहेबांचा नमस्कार आता मी परत घराघरापर्यंत जाऊ शकत नाही. माझी आपणाला विनंती आहे की हा नमस्कार या तालुक्यातील जे नागरिक माननीय मोदी साहेबांच्या पदाचा, पंतप्रधान पदाचा, भारत सरकारचा जे लाभ घेतलेले आहेत, वैयक्तिक लाभ असो, सार्वजनिक लाभ असो, ज्या ज्या नागरिकांनी लाभ घेतलेला आहे त्यांना जाऊन एवढंच सांगा, तुमच्या एका मतानं एवढं परिवर्तन झालंय, तुमच्या एका मताची उतराई करण्याचा प्रयत्न केलाय, वैयक्तिक असो किंवा सार्वजनिक असो. आणि त्यांना फक्त सांगा, तुमची जे 2014ला तुम्ही एक मत दिलं त्याचं फक्त आता तुम्हाला इथपर्यंत दिलेलं आहे. आणि त्याचा काय सांगतात त्यांनी, आत्ता फक्त हा काहीतरी असं काही मला पुढचं म्हणताच येईना झालं. आता फक्त ट्रेलर आहे. 2014ला जे एक मत दिलं होतं ते 10 वर्षातला झालेला काम म्हणजे ट्रेलर आहे. आता काय, आता पिक्चर बाकी आहे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतोय की ज्यांनी ज्यांनी लाभ घेतलेला आहे या ठिकाणी माझ्या अंदाजानं बहुतेक सर्वांनी लाभ घेतलेला आहे. घेतलाय ना? घेतलाय ना सर्वांनी? म्हणजे एक मताचा फायदा सगळ्यांना झालाय. माझा तर दावा आहे. आपल्याला आठवत असेल कोरोनाच्या काळामध्ये चायनामध्ये कसं चाललेलं होतं, जेसीबीनं त्या काय करत होते माणसं, काय दयनीय अवस्था होती चायनाची त्यावेळेस आपण सगळं बघितलं. आणि आपल्याकडे ती लागू झाली आणि आपल्या घरातला आपल्या शेजारचा कोरोनाबाधित माणूस झाला की आपल्या मनात काय व्हायचं? खरं खरं बोलू आपण, काय मनात यायचं आपल्या? पाहिलं काय होतंय काय की आपलं, काय होतंय काय की आपलं आता काय होतंय काय की. ही हाक ज्या माणसाला एक मत दिलं त्या माणसाला ती हाक गेली. त्या माणसानं काय केलं? माननीय नरेंद्र मोदींनी काय केलं? या देशातल्या शास्त्रज्ञाला पाठीशी खंबीरपणे उभा राहिले आणि याच देशात लस तयार करायला लागले.
ती लस आपल्या देशातल्या 140 कोटी नागरिकाला दिलीच दिली, विदेशात सुद्धा पाठवून दिली. मला सांगा, आपले प्राण वाचले आणि आपण शांत झोपा लागलो, नाहीतर आपलं काय खरं नव्हतं. म्हणजे इथं सर्वांना लस मिळालेली आहे. मग मला असं सांगा की जर आपण ज्या व्यक्तीमुळं आपले प्राण वाचले, एका मतामुळं, एक मत आपण भारतीय जनता पक्षाला दिलं म्हणून आपले प्राण वाचलेले. मला असं वाटतं की प्राण वाचवले ज्यांनी त्याला परत एकदा आशीर्वाद द्यायचा का नाही? आपण द्यायचा आहे. आणि हेच फक्त प्रत्येक लाभार्थ्याला जाऊन 2 दिवस राहिले, माझी तुम्हाला विनंती आहे, पहिलं काम मोदी साहेबांचा नमस्कार घराघरात पोहोचवा आणि त्यांना सांगा ज्यांनी ज्यांनी लाभ घेतला, बाकीच्या लाभाची मी यादी वाचत नाही, ती मला वाटतंय अनेकांच्या बोलण्यातून सगळी झालेली आहे, ते तुम्हालाही माहिती आहे, मी त्याच्यात जात नाही. पण मला असं वाटतं की आपला नमस्कार सांगावा आणि आपलं मतपरिवर्तन करावं. निवडणूक आहे, कुणी काय आरोप करतं, काय आरोप करतात, काय चालत राहतंय. मला असं वाटतं की आता मी ऐकलं सुभाष देशमुखनी फक्त 15 कोटी दिले म्हणून सांगितलं का?
46 कोटी 48 लाख.
म्हणजे कोणीतरी सांगितलं असं माहित नाही, असं असतील त्याला काय असतं, कारण डोळे झाकल्यावर दिसणार नाही ना. आणि मला वाटतं पाणी पुरवठ्याची योजनाच बहुतेक तेवढी, फक्त पाणी पुरवठ्याची योजनाच तेवढी आहे, बाकीचे डोळे झाकलेले आहेत, तलावाकडे कधी फिरकले नसतील, रस्त्यानं कधी फिरकले नसतील. मला असं वाटतं मला त्याच्यात जायचं नाही. मी परत परत सांगतोय की आपल्याला या देशाचं पंतप्रधान कोणाला करायचंय? मोदींना करायचंय. रात्र वैराचे आहे, सावध राहावा. ही मंडळी काय फेकून देतील असं वेगळं वेगळं, म्हणजे काय फेकतील पत्ता लागत नाही, आपलं मन विचलित करते. म्हणजे आपल्याला हात जोडून विनंती आहे, काही फेकू द्या, काही बोलू द्या, काही वावड्या उठवू द्या, खरं खोटं आपण बघू. पण एकच सांगतो, मागचे 10 वर्ष बघू आपण, फार जुने सोडून देऊ आपण. माझी तुम्हाला तुलना आहे या तालुक्यात मागच्या 10 वर्षात, म्हणजे मागच्या 10 वर्षात म्हणजे 4 ते 14 आणि 14 ते 24, 14 ते 24, 10 वर्ष. पहिल्या 10 वर्षात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचे नेते होते, बरोबर?
दुसऱ्या 5 वर्षात काँग्रेसचे नेते होते, काय काय आपल्या गावाला मिळालं, आपल्या तालुक्याला मिळालं, चिंतन केलं पाहिजे. आणि नंतरच्या ह्याच्यात काय मिळालं ह्याचं चिंतन आपण केलं पाहिजे. आणि मला खात्री आहे मंद्रुपकर खूप माननीय पंतप्रधानावरती फिदा आहेत, फक्त वाट बघतायत कधी 7 तारीख उजाडती, सूर्योदय कधी होते ह्याची वाट बघतायत. आणि माझी तुम्हाला खरंच परत परत विनंती आहे. मला आमच्या मित्रांनी सांगितलं की जरा MIDCवर सविस्तर बोला म्हणून. सविस्तर बोलायला खूप वेळ लागणार आहे. माझ्या डोक्यात आहे ते मी आज ठरवलं होतं, मला वाटतं पंचूला सुद्धा सांगितलं होतं मी आज जरा MIDCचं ही बोलावं म्हणून, पण थोडंसं अर्धवट, कारण आता परत सातपुते साहेबांना बोलून परत जायची घाई असती म्हणून मी आज बोलत नाही. पण मी नक्की मंद्रुपकराला सांगतो, या परिसरातील प्रत्येकाला सांगतो, एक छोटंसा बोल जाता जाता सांगतो की मंद्रुपला MIDC करायचीच आहे. कोणत्याही शेतकऱ्याला बंधन केलं जाणार नाही, सर्व शेतकऱ्याच्या संमतीनंच केलं जाईल. आणि दराच्या बाबतीत आहे, आपण सामोपचारानं वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करू. तो अधिकार कलेक्टरला नसतो, तो अधिकार मुख्यमंत्र्याला नसतो, पण आपली जी कमिटी आहे त्या कमिटीच्या पुढे जाऊन आपण करू. पण माझी विनंती आहे, ज्या ज्या शेतकऱ्यांना खरंच वाटतंय मनापासून MIDC व्हावी, त्या शेतकऱ्यांनी मला संमतीपत्र द्यावं. एक 200-250 जरी मला आत्ता दिलं, 250 एकराचं जास्तीत जास्त, तरी मी तुम्हाला सांगतो एक 6 महिन्याच्या अगोदर MIDC सुरू करू शकतो. मग वाढीव जे आहे, आता आपण वाढीव मोठ्या क्षेत्रात करायची ठरवली होती, पण सुरुवात करू आपण. सुरुवात केल्यानंतर मग हळूहळू पाहिल्यानंतर आजही मला सांगा, आज तिथं जमिनीचे दर काय आहेत? आज जर तेवढे पैसे आम्हाला 25 लाखाचे जरी मिळाले असते आम्हाला, तर आम्ही दुसरी जमीन कुठेतरी घेऊन अजून आमचा उदरनिर्वाह चांगला करू शकलो असतो. किंबहुना ते पैसे डिपॉझिट जरी ठेवलं असतं तरी व्याज भरपूर आलं असतं. पण एक नियत बघितली मी यांची. मी कधी कधी गमतीनं पत्रकार मंडळी मला सांगतात, मी म्हणलं रस्ते का पूर्वी करत नव्हते? तर त्यांचं ध्येय चांगलं होतं, म्हणले लोकांनी आपल्या गावातच राहावं, त्या लोकांना शहरामध्ये येऊ देऊ नये. शहरामध्ये आल्यावर चांगल्या इमारती बघतात, गावातले रस्ते बघतात, मग त्यांनाही वाटतं आमच्याकडे बी असलं करा की. त्याच्यामुळं शहाणं होऊ द्यायचं नाही, बरोबर ना? हां, त्याच्यामुळे MIDC म्हणजे रस्ते व्हायचे नाही, ते खड्ड्यात रस्ते, रस्त्यात खड्डे असं. दुसरं विचारलं MIDC का बंद करा वाटले? बाबा ही जर लोकांना कामं लागली, ह्या तरुण पोराला कामं लागली, चार उद्योग यायला लागले, हे आर्थिकदृष्ट्या संपन्न झाले, तर आमचं कसं चालायचं? आमचं खोटं बोलणं कसं पटायचं लोकाला? आणि म्हणून हे आर्थिकदृष्ट्या सुद्धा अशीच राहिली पाहिजे, गरिबीच राहिली पाहिजे. हा धूर्त हेतू आहे यांचा. या तालुक्यातला नागरिक हा आर्थिकदृष्ट्या संपन्न होऊ नये, या तालुक्यातला नागरिक तालुक्याच्या ठिकाणी जाऊ नये, या तालुक्यातल्या नागरिकांनी गरिबीच राहावं, हा धूर्त हेतूमुळं मला असं वाटतं की हे सगळे आजपर्यंत रस्ते न होणं, MIDC न येणं, किंबहुना मी वारंवार म्हणतो, आपल्या सोलापूरची बाजार उपसमिती आम्ही इथं आणू शकत नाही. किती वेळा ऐकलंय मी. मला असं वाटतं की तुमच्या ताब्यात आहे, खरंच आणा ना. मी काल ऐकलं परवा, भारतीय जनता पक्ष सहकार क्षेत्र संपवा लागले म्हटलं, वा, मला छान वाटलं. मग सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेवरती भारतीय जनता पक्षाचे किती संचालक होते?
एकही नाही.
कुणाच्यामुळे बुडाली? काँग्रेसमुळे बुडाली. सोलापूर यशवंत सुतगिरणी कुणाची होती? कुणाच्या काळात बंद पडली? नक्की. तिकडे एक शरद सुतगिरणी होती, कुणाची होती? बंद कुणी केली? इकडे शारदा कुठं तर मी ऐकलेलं होतं, कुठे असं शारदा सहकारी सुतगिरणी कुणाची होती? काँग्रेस. बंद कोणी केली? सोलापूरमध्ये औद्योगिक सहकारी बँक होती मोठी, राज्यातली एक नंबर बँक होती, कोणी बुडवली? नाही, मला माहिती नसल्यामुळे जर मलाही काय कळत नाही. आमचे जगू होंडराव त्यातले मास्टर आहेत, त्यांना सगळं पाठ आहे या सगळ्या गोष्टी. मला एक आश्चर्य वाटतं की आम्ही सहकार क्षेत्र बुडवलं. माझा दावा आहे, उलट मी सहकार क्षेत्रामध्ये पारदर्शकता यावी, सहकार क्षेत्रामध्ये पारदर्शकता यावी आणि छोटे छोटे सहकार उद्योग काढावे म्हणून अटल पणनच्या माध्यमातून 4,500 संस्था महाराष्ट्रामध्ये काढल्या होत्या आपण. पण दुर्भाग्य आपलं, सरकार आपलं गेलं, आपला निधी त्यावेळेस गेला. पण ते जर झालं असतं, महाराष्ट्रामध्ये आमच्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सहकार क्षेत्रात काय ते दाखवलं असतं. आणि मी काहीतरी सोसायट्या बंद करतो म्हणून मला सांगा, जिल्हा मध्यवर्ती बँक बंद पडली कशामुळं? आत्ताच्या सोसायट्या कशामुळे पाहिजे? आम्हाला बाजार समितीवर जायचंय, बरोबर? आम्हाला जिल्हा मध्यवर्ती बँकेवर जायचंय, बरोबर? सोसायट्या किती चालू आहेत तालुक्यातल्या आपल्या?
आपल्या तालुक्यातल्या सोसायट्या चालू किती आहेत? कागदावर तरी वेगळ्या, प्रत्यक्षात चालू किती आहेत? मला सांगा, कर्ज वाटप थांबवलंय या शेतकऱ्याला. शेतकऱ्याला 3 लाखाचं बिनव्याजाचं कर्ज जर चांगल्या सोसायट्या चालवल्या असत्या, चांगली जिल्हा मध्यवर्ती बँक चालवली असती, तर माझ्या या शेतकऱ्यांना 3 लाख रुपयाचं कर्ज हे बिनव्याजी मिळालं असतं. पण ह्यांना धूर्त आहे, ह्यांचं मत आहे की शेतकऱ्याला बिनव्याजी कर्ज मिळू द्यायचं. मिळू द्यायचं आहे कुणाला? ह्यांच्या आज सभासद सुद्धा करून घ्यायचं धाडस नाही. नाही नाही थांबा, माझा विषय तो नव्हता आजचा, पण माझा आहे, मी सगळं बघतोय. मी स्वच्छ करायचा प्रयत्न नक्की करतोय. सोलापूर आपल्या दक्षिण तालुक्यात पारदर्शक कारभार करायचा नक्की प्रयत्न करतोय. पण मला असं वाटतंय ती निवडणूक ही नाही. पण मी तुम्हाला विनंती करतोय, ही निवडणूक सोसायटीची नाही, ही निवडणूक ग्रामपंचायतची नाही, ही निवडणूक पंचायत समिती नाही. माझे सर्व या परिसरातील नागरिकाला विनंती आहे, ही निवडणूक छोटी नाही. फक्त काल परवा ते खुलासा झाला म्हणून मी
ಬರ್ರಿ ಸಾವ್ರ ಮುಂದ್ಕೊಂಡ್ರಿ
आता तो विषय माझा नव्हता, पण काल परवा संभ्रम निर्माण करायचा, तुमच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करायचा म्हणून केलेला आहे. माझा दावा आहे, पारदर्शक कारभार करू आपण तालुक्यातला आणि या प्रत्येक शेतकऱ्याला सहकारी सोसायटीचा फायदा करून घेऊ. माझी विनंती आहे म्हणजे सोसायटीच्या चेअरमनला, सर्व चेअरमनला, गावातला जो 20 गुंठ्याचा 10 गुंठ्याचा जो शेतकरी आहे त्याला सभासद करून घ्या. खरंच तुम्हाला शेतकऱ्याचा कळवळ आहे तर सगळ्या सभासदाला शेतकऱ्याला सभासद करून घ्या आणि सर्व शेतकऱ्याला कर्ज वाटप करा. माझा तो विषय आज खरंच नाही, माझी काढायलाही इच्छा नव्हती, पण काल विषय आला म्हणून मी काढलेलं. पण माझी तुम्हाला परत एकदा विनंती आहे, ही निवडणूक देशाची निवडणूक आहे. ही निवडणूक देशाचं भवितव्य घडवणारी निवडणूक आहे आपली. ही निवडणूक देशाच्या सुरक्षेची निवडणूक आहे. ही निवडणूक विकसित भारताचं स्वप्न करणाऱ्या व्यक्तीची निवडणूक आहे. मला असं वाटतं की आपण ठरवलं पाहिजे. एका मतामुळे ट्रेलर पाहिलेला आहे, आता तिसऱ्या मतामुळं आपल्याला पिक्चर पाहायचं आहे आपल्याला खऱ्या अर्थात. माननीय मोदी साहेब काय सांगतायत? मोदी साहेब 2047ला या देशाला स्वातंत्र्य म्हणून 100 वर्ष पूर्ण होत आहेत. 100 वर्षाचा विकसित भारताचा आराखडा तयार करतायत आणि एकीकडे मोदी साहेबांचं पाडायचा प्रयत्न करतायत. मोदींना पाडायला एकत्र व्हायला लागले. ह्यांच्याकडे विकासाचा आराखडाच नाही, योजनाच नाही.
माननीय मोदी साहेबांनी आपल्याला शब्द दिलाय, गॅरंटी दिली आहे मोदी साहेबांनी की 2014ला हा भारत 10व्या क्रमांकावर अर्थव्यवस्थेत होता. आता भारत आपला 5व्या क्रमांकावर अर्थव्यवस्था. आता मोदी साहेबांनी गॅरंटी दिली आहे, तिसऱ्या टर्मला देशाची अर्थव्यवस्था तिसऱ्या क्रमांकावर घेऊन जायची दिलेला आहे. आणि 2047चा भारत आम्हाला पाहायचा आहे. मला असं वाटतंय पुढच्या पिढीला 2047चा भारत, विकसित भारत जर आपल्याला पाहायचा असेल तर मला असं वाटतं की आपण सावध राहिलं पाहिजे. आपल्या देशाच्या सरहद्दी सुरक्षित ठेवायच्या, देश सुरक्षित ठेवायचा तर आम्हाला कुणाला निवडून दिलं पाहिजे? आमच्या देशाची आर्थिक परिस्थिती, आर्थिक उन्नती व्हायची असेल कोणाला निवडून दिलं पाहिजे? आमच्या गरिबाच्या कल्याणासाठी कोणाला निवडून दिलं पाहिजे? माझी विनंती आपल्याला हेच घरोघरी जाऊन 3 दिवस सांगा. आणि प्रत्येकाला माझी नम्रपणाने विनंती आहे, कुठल्याही भूलतापाला बळी पडू नका, कुठल्या आमिषाला बळी पडू नका, कुठल्या दबावाला बळी पडू नका. सुरू झाले कालपासून, झालं कोणत्या गावात सुरू झाले? सगळीकडे सगळीकडे दबाव, काहीतरी आमिष दाखवायचं. माझे मत आहे, आपलं मत सुद्धा विकायच्या भानगडीत जाऊ नका. हे मत विकणं हे पाप आहे, हे दान आहे. माझं मत आहे, दानाच्या रूपानं माननीय मोदी साहेबाला आपल्याला आशीर्वाद द्यायचे. आपल्याला या देशाच्या पंतप्रधानपदी तिसऱ्यांदा आपल्याला मोदी साहेबाला बसवायचं आहे. आणि म्हणून हे दान सत्पात्री दिलं पाहिजे. आणि म्हणून फारसा वेळ न घेता परत एकदा आपल्याला विनंती करतोय की रामभाऊ सातपुते आहेत, ते खरंच म्हणजे काय उपरे बिपरे काय काय शब्द प्रयोग वापरतात. मोठी माणसं असतात आणि मोठी माणसाला सवय गरीब माणसाची टिंगल करायची, बरोबर ना? हां, मोठी माणसं आहे ते. आता मोठ्या माणसाचं काय काय काढायचं आपण? सर कुंडली काढू आपण. हां, मी काढत नाही कुंडली, स्थानिक इथल्या लोकांनी काढले, कारण त्यांना भोगलंय. कधीतरी 25 वर्षापूर्वीचा एक बोर्ड होता म्हणते, बघितलाय म्हणते मी, मला त्यात जायचं नाही. पण मला असं वाटतं की मोठी माणसं टिंगल टवाळी करतात, पण माझी आपल्याला विनंती आहे, एक आपल्यातला सामान्यातला सामान्य कार्यकर्ता भारतीय जनता पक्षाने, भारतीय जनता पक्ष एकच पक्ष असा आहे, कधी कुणाला पुढं आणायला सांगतायत, सगळ्यावर नजर असते. म्हणजे कोण कार्यकर्ते चांगले आहेत त्या कार्यकर्त्याला घेणं आणि त्याला प्रवाहात घेऊन त्याला त्याच्या पाठी शाबासकीची थाप देऊन त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून त्याचं कर्तृत्व. मला सांगा, जर राम सातपुते जर तिथंच खरं जर काम केले नसतं तर आपल्याकडे आले असते का? मला भूगोल कळत नाही, माळशिरस तालुका कोणत्या देशात आहे? मॉरिशस. माळशिरस तालुका मॉरिशसला आहे, दुबईला आहे का? मला असं वाटतं की हे सुद्धा किती दिशाभूल आहे. म्हणजे एक आपल्या जिल्ह्यातला एक कर्तृत्वान आमदार येतोय, गरीबाचा आमदार येतोय आणि त्याची अशी टिंगल करायची. मला असं वाटतं की उपरा बिपरा काही नाही, यांना काहीतरी करून तुमच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करायचा आणि आपली पोळी भाजायची आहे. खरं म्हणजे आता कुणी तर म्हटलं, किती वेळा नाकारायचं जनतेने?
हॅट्रिक.
3 वेळा नाकारलंय. एकदा तुम्हाला आठवत असेल, subhashdeshmukh उभारला होता 2004 ला, आठवत आहे का? हा, त्यावेळेस कोण होते बॉस? मुख्यमंत्री होते.
मुख्यमंत्र्याची बायको.
त्यावेळेस बी तुम्ही परत 2 वेळेस पाडले, 3 झाले. आता मला असं वाटतं की आता पाडलं तर परत टीका टिप्पणी करणार नाहीत, परत गरिबाची टिंगल करणार नाहीत. गरिबाची टिंगल केल्यावर आमची जनता काय म्हणती हे त्यांना उद्याच्याला दाखवून द्या. आणि बोलू नका, कृती करून दाखवू. कमळावरची बटणं दाबू आणि गरिबाची टिंगल करण्याला जागा दाखवा. बरोबर ना? दाखवाल ना? सगळ्याला सांगाल ना? देशाच्या पंतप्रधानपदी माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीला बसवायचं असेल तर कोणाला निवडून देणार? चिन्ह काय? धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.